नमस्कार, माझं नाव सौ अनुराधा गोपीनाथ कुलकर्णी, राहणार कोयना वसाहत कराड, वय एकसष्ट. मनाचे श्लोक एकशे चौदा नंबरचा श्लोक. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसंदी सभ्यंतरी गर्वसाचे, क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूच शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकामधून समर्थ रामदास मनाला समजावण्याचा प्रयत्न करतात. कारण आपण म्हणतो ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे. मनाचं करायचं असेल तर मन स्वच्छ आणि शुद्ध असणं, कृती मनाप्रमाणे होण्यासाठी चांगल्या मनाची गरज आहे. आपण मारे लोकांना सांगत असतो की असं करावं तसं करावं, पण प्रत्यक्षात लोकासंगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण असं अनुराधाताईंनी सांगितलं त्याप्रमाणे होतं. श्री गोंदवलेकर महाराजांनी नामाचं आणि अन्नदानाचं महत्त्व सांगितलंय. अन्नदान करणं गरजेचं आहे बरं का, असं अगदी मोठ्या तोंडानं सांगणारी काही लोक पण स्वतःच्या दारात आलेल्या याचकाला काहीही न देता म्हणजे विनमुख परत पाठवतात. आपल्या महाराष्ट्रातल्या संत मंडळींनी मात्र स्वतः नामस्मरण भरपूर केलेलं आहे, नामसाधना केली आहे आणि त्यानंतरच समाजाला नामाचं महत्त्व पटवून दिलंय. कारण या कलियुगात उद्धरून जाण्यासाठी नामच महत्त्वाचं आहे. दिसंदी सभ्यंतरी गर्वसाचे. अहो, कुणाला रूपाचा, कुणाला संपत्तीचा, कुणाला श्रीमंतीचा अतिशय गर्व असतो. काय होतं, त्या गर्वाचं कौतुक, त्या सगळ्या त्यांच्याजवळच्या गुणांचं कौतुक जास्त केलं की तो गर्व वाढत जातो. म्हणजेच ताई म्हणतात तसं अंतरंगात गर्वाची वाढ होते आणि हळूहळू हळू नंतर तो गर्व वाढल्यामुळं गर्वाचं घर एक दिवस खाली होतं आणि समाजातला आपला मानसन्मानही कमी होतो. आपल्याला आपला देश, आपला धर्म, आपली संस्कृती याचा नक्कीच गर्व असला पाहिजे. क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे. आपल्या समाजामध्ये वाचाळवीरांची काही कमी नाही बरं का. कृती शून्य, नुसती बडबड. अहो, घरात सुंदर वचनं लावायची, नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानांची, ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानांची. अहो, पण ह्या मंडळींचे आई वडील कुठं असतात माहिती आहे का? ते असतात वृद्धाश्रमात. समर्थ रामदासांनी जागोजागी मारुतीची मंदिरं स्थापन केली आणि बलोपासनेचं महत्त्व समजावून दिलं, पण स्वतः व्यायाम करून स्व स्वतःचं शरीर कमावलं आणि मग बलोपासनेचं महत्त्व इतरांना पटवून दिलं.
समर्थांनी मुलांना एक संदेश दिलाय, बरे सत्य बोला यथातथ्य चाला. अर्थातच हा विद्यार्थी आणि मोठ्या सर्वांसाठीच आहे बरं का. विचारे तुझा तूची शोधून पाहे. आपल्यातला आपण स्व हा ओळखणं फार गरजेचं आहे आणि हे करण्यासाठी आपले कृती, आपले विचार, आपली वासना चांगली असणं हे महत्त्वाचं आहे. तरच आपण परमेश्वराच्या चरणापर्यंत जाऊन पोहोचू शकू. जय जय रघुवीर समर्थ.